दादा, ही व्हेरायटी कोणती आहे? लाली माका तुमचं आहे का? कोणती व्हेरायटी आहे? चांगलं आहे. सतराशे रुपये क्विंटल. माल तर जवळपास असं थोडं काही लहान साईज मिक्स आहे मित्रांनो. सतराशे रुपये क्विंटल.
रात्री अडतीसशे गेलती हेच वाक्का.
असं का? हा, अठ्ठावीसशे पन्नास रुपये क्विंटल मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, किती माल आणला होता आज?
आज सहा टक्के.
काय भाव गेला?
अठ्ठावीसशे पन्नास.
धन्यवाद दादा. अठ्ठावीसशे पन्नास रुपये क्विंटल. लालिमा ना? लालिमा व्हेरायटी.
अडतीसशे गेले.
काही लहान आहे, काही मोठी साईज आहे मित्रांनो, पण माल चांगला आहे. अठ्ठावीसशे पन्नास रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट. बाबा, किती गोण्या आणल्या होत्या आज?
आठ गोणे ना, आठ आणले.
काय भाव गेला?
साडे अडतीस.
धन्यवाद बाबा. साडे अडतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे. लालिमा ना? धन्यवाद. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गाजर. माऊली, कोणती व्हेरायटी होई? व्हेरायटी कोणती आहे? फौजा, welcome. किती माल आणला होता आज? दहा पोते. बावनशे गेलंय. चांगला माल गेला, चांगला भाव गेला. गाव आपलं आणि तालुका? धन्यवाद दादा. हां, Hello Market. बावनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
सहा सातशे.
सहा हजार सातशे. सहा हजार सातशे रुपये क्विंटल. ही दादा व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती आहे?
हे वेलकमचे.
Welcome variety, सहा हजार सातशे रुपये क्विंटल. तुमचं गाव कोणतं?
सिन्नर.
सिन्नरमध्ये? सिन्नरमध्ये गाव?
सिन्नर भाटवाडी.
भातवाडी. धन्यवाद. सहा हजार सातशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. Welcome variety मित्रांनो. धन्यवाद दादा. चला ठीक आहे. दिव्य व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारची कोबी पाहू शकता. अकराशे पन्नास रुपये क्विंटल.
विचारलंय म्हणून सांगतो.
किती गोणे आले बाबा आज? गोणे
गोण्या बारा आहे.
काय भाव गेली?
साडे अकराशे रुपये.
धन्यवाद. साडे अकराशे रुपये क्विंटल. दिव दिव्या व्हेरायटी. ओके. तुमचं गाव बाबा?
चापडगाव,
तालुका सिन्नर का?
सिन्नर.
धन्यवाद. साडे अकराशे रुपये क्विंटल.
बाराशे रुपये.
बाराशे. ही कोणती व्हेरायटी आहे?
ही royal star.
Royal star. Okay, धन्यवाद. बाराशे रुपये क्विंटल रॉयल स्टार व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुठपर्यंत बाजारभाव झाले आज?
आज पंधरा सोळा रुपये होते.
पंधरा सोळाशेपर्यंत. धन्यवाद दादा. बाराशे.
हो, अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कोबी सेंट व्हेरायटी. माऊली, किती गोण्या आणल्या आज? गोण्या किती आणल्या दादा आज?
पन्नास.
काय भाव गेला? साडे चौदाशे. याच्यावरती नाही ना भाव? इथं थांबले भाव, हा शेवटचा भाव आहे. कुठले गाव कोणतं आपलं?
चासनाळवाडी.
तालुका सिन्नर का? धन्यवाद दादा. साडे चौदाशे रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. धन्यवाद. पर्यंत गेल्या महिन्यापासून तेच भाव आहेत ना? ही कोणती व्हेरायटी दादा?
तलवार.
किती एक पोता आणला ना?
एक पोत आणलं.
भाव काय भाव काय भाव गेला?
सव्वीसशे रुपये.
भाव कधी वाढतील विचारायचं ना त्यांना. आता तुम्ही विचारू शकतात.
ज्यावेळेस ऊन वाढेल त्यावेळेसच वाढतील.
असं आहे का?
हो, तोपर्यंत नाही.
धन्यवाद. सव्वीसशे रुपये क्विंटल तलवार मिरची मित्रांनो. बाबा, ही काय भाव गेली? सव्वीसशे. तुमची दादा?
चोवीसशे.
चोवीसशे.
चोवीसशे पन्नास.
तलवारच आहे ना?
तलवार.
माल सारखाच आहे जवळपास, माल एकच आहे ना?
एकच माल आहे.
धन्यवाद.
चोवीसशे गेली, चोवीसशे.
माऊली, किती मिरच्या आणल्या? किती माल आणला आज? किती माल आणला? माल किती आणला?
मला तर पाच सहा पोते.
काय भाव गेली?
चोवीसशे गेली, एकोणतीसशे गेली.
चोवीसशे रुपये क्विंटल. एकोणतीस कोणती गेली ती?
एकोणतीस एक आहे.
आहे का भाऊ?
दोनशे गेले द्या अडवतीस.
अच्छा, अठ्ठावीस.
अठ्ठावीस.
कोणती तलवार मिरची ना?
तलवार.
धन्यवाद दादा. ही पाच हजार गेली.
ही पाच हजार गेली.
ही व्हेरायटी कोणती आहे?
ज्वाला आहे, ज्वाला.
ज्वाला. धन्यवाद दादा. पाच हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. ज्वाला मिरची पाच हजार रुपये क्विंटल. ओके, धन्यवाद. एक हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घेवडा एक हजार रुपये क्विंटल. तुमचा काय भाव गेला?
पंधराशे.
पंधराशे. का हो, माल कसं काय, जाड माल आहे का? ही व्हेरायटी माहीत आहे दादा?
वैष्णवी.
वैष्णवी. तुमचं गाव कोणतं?
वांजोळपाडा.
तालुका दिंडोरी ना? तुम्ही सुरगाण्याचे का? धन्यवाद. पंधराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता, वैष्णवी व्हेरायटी. ओके, धन्यवाद.
हे सरंगती.
हां, शरणगती. किती माल आणला होता आज?
तीन पोते.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
वांजूळपाडा.
तालुका सुरगाणा. धन्यवाद. सव्वीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता, शरणगती व्हेरायटी. किती माल आणला होता दादा आज? मोरलेडा ना? किती माल आणला होता आज?
अडीच पोते.
काय भाव गेला दादा?
बत्तीसशे पन्नास.
ओके. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
साजोळे, बोरगाव.
तालुका सुरगाणा.
सुरगाणा.
धन्यवाद. बत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा मोरलेडा ना? धन्यवाद. भाऊ, तुमचा काय भाव गेला? सतराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, कुरमुरा वाल. माऊली, जास्तीत जास्त भाव कुठून झाला? जास्तीत जास्त भाव कुरमुऱ्याचा?
पंचवीसशे. कुरमुराचं.
पंचवीसशे नाही हो.
मग
गेले ना
हा एखादा वकल गेला असं पंचवीसशे.
धन्यवाद दादा.
पण बरं का, दोन हजार.
सतराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुरमुरा वाल सरासरी भाव दोन हजार.
हा हा दोन हजार.
धन्यवाद दादा.
हा.
बावीसशे गेला ना हो वाल पापडी.
पापडी.
किती माल आला दादा आज? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? जवळचे आता. किती म्हटले? बावीसशे. धन्यवाद. बावीसशे रुपये क्विंटल. बाबा ही काय भाव गेली वाल?
बावीसशे.
बावीसशे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
पंचवीसशेच्या पुढे.
हां, पंचवीसशेपर्यंत आहे.
पंचवीसशे गेले.
धन्यवाद. बावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. सरासरी बावीसशे ना बाबा?
हा.
बावीसशे, बावीसशे पाच. हा आपलाच आहे का?
हा का सुनील आवडवानी प्रत्येक का ना.
हां, बावीसशे पाच.
काय नाव रे तुझं?
तुमचं गाव कोणतं दादा?
नंबुटकर.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद. ओके. अशा प्रकारचा माल. याला अडचण काय आहे? ओला माल आहे का?
तिला ना ओली नाही, फक्त काडी कमी आली.
काळी कमी आहे म्हणून.
काडी कडक जर असती ना तर मग गेली असती ती वीस बावीस रुपये.
हम्म. नरम काळी असल्यामुळं मित्रांनो चारशे रुपये शेकडा गेलेली आहे.
नरम काडीमुळे फक्त.
हा माल बाहेर नाही पाठवत आहेत म्हणून याचा कमी भाव लागला थोडा, चारशे रुपये शेकडा. अशी नरम काळी असल्यामुळं कमी भाव, चारशे रुपये शेकडा. ओके. सोळाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. शेपू सोळाशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडी आहे, सोळाशे रुपये शेकडा. पाचशे दहा रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी पाचशे दहा रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, पाचशे दहा रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी आहे. सव्वा आठशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, सातशे आठशे ग्राम जोडी आहे, सव्वा आठशे रुपये शेकडा, आठशे पंचवीस रुपये शेकडा. नऊशे रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेथी नऊशे रुपये शेकडा. हो मामा, नाही नाही, नऊशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी आहे मेथी.
वास येतो ना एवढा गावठी तो. पावसानं वाहिली ती रापसा.
एक हजार पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी कोथिंबीर भाजी आहे एक नंबर तुमची, एक हजार आठशे रुपये शेकडा गावठी कोथिंबीर.
भाजी चांगली आहे भाजी.
हां, काय माहीत. अशोका कोथिंबीर अशा प्रकारची पंचवीसशे रुपये शेकडा मित्रांनो माल पाहू शकता.
पंचवीसशे गेली.
अशोका कोथिंबीर पंचवीसशे रुपये शेकडा.
तीनशे रुपये गेला ना काही.
हा हा
तीनशे चारशे पाचशे गेले.
अच्छा अच्छा. माल जुडी चांगली आहे, मस्त आहे तुमचं.
कलर चांगला आहे.
पंचवीसशे रुपये शेकडा अशोका कोथिंबीर. साडे अठ्ठावीसशे रुपये शेकडा प्युअर गावठी कोथिंबीर मित्रांनो, साडे अठ्ठावीसशे रुपये शेकडा. एकतीसशे पन्नास रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता, मालव कोथिंबीर एकतीसशे पन्नास रुपये शेकडा.
या देखा हेर ना केव्हा.
ही नरम जमिनीमध्ये लावलेली आहे का हो? कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
शिंदे
अं, तालुका?
सुरगाणा.
किती भाजी आणली होती आज?
साडेतीनशे.
धन्यवाद दादा. एकतीसशे गेली ना?
एकतीसशे पन्नास.
धन्यवाद. एकतीसशे पन्नास रुपये शेकडा, मालो प्लस व्हेरायटी. ठीक आहे, चला. एक किलो प्लस जोडी आहे. लवकर या आता पुढच्या वेळेस, <laughs> नाही का? अडो अडोतीसशे पंचावन्न रुपये शेकडा. अडोतीसशे पंचावन्न, अडोतीसशे पंचावन्न रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर मित्रांनो.
घेणं नाही पण तरी पण सोडले नसत.
कोणती मालव आहे का होय?
छाननी.
छाननी.
रामशेज.
रामशेज कोथिंबीर अडतीसशे पंचावन्न रुपये शेकडा.
एकवीस झाले मग साईडला.